नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय जोहार. आजचा जो आगळा वेगळा विषय आहे तो म्हणजे वनस्पतींची माहिती आणि त्यांचे उपयोग. तर जंगलामध्ये फिरत असताना आपल्याला अनेक वनस्पती, झाडं झुडपं, वेली, त्याचप्रमाणे काही लहान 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 रोपटं दिसतात, फुलझाडं दिसतात. या सगळ्यांचं काही ना काही आपल्या आयुर्वेदिक उपचारामध्ये त्याचा उपयोग होतो किंवा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये याचा आपण उपयोग करत असतो. परंतु आपल्याला न कळतपणे आपण अगदी असं चालत असताना किंवा फिरत असताना त्यांची पानं तोडून फेकून देतो, वास घेतो किंवा असं चुरगळून टाकून देतो. परंतु आपल्या दैनंदिन जीवनामध्ये यांचा उपयोग खूप जबरदस्त असा होतो आणि तोच उपयोग आज आपल्याला बघायचा आहे. आत्ता आम्ही जंगलात एंट्री केलेली आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण जंगलातील प्रत्येक वनस्पतीला काय म्हणतात किंवा त्याचं नाव काय आहे, त्याचं ओळख कशी करावी, त्याचप्रमाणे या वनस्पतींचा आयुर्वेदिक उपचारात काय काय वापर होतो, काय दुष्परिणाम होतात किंवा वापरताना कोणती काळजी घ्यावी, अशा सर्व बाबींची माहिती बघणार आहोत. त्याचप्रमाणे जवळजवळ आपण हजाराच्या वरती रानभाज्या बघणार आहोत आणि साठच्या वरती कंदमुळं यांची माहिती घेणार आहोत की जे कंदमुळं अश्मयुगाच्या काळामध्ये किंवा पूर्वी मानव कसा खात असे, या सगळ्या गोष्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. तर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जुने असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बघा, खूप सुंदर जंगल बघू शकता आपण, आजूबाजूला झाडच झाडं आहेत. हे बघा, आता आम्हाला दादा एक औषध दाखवत आहे. हे बघा.
औषध ना तिने कांदे ग पक्का देखली हा तुला आपण तो केस तोडसे गादा गादे ग का नाही तिने कांद काय करी आणि मस्त अशी कर लिपी दिता ना तो तोंडा उघडा राखना पडेस करे तर जागच बसाड दे हो औषध तो.
हा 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 हा. तर बघा, ही एक वेल आहे. या वेलाचं जे खाली कंद असेल, हे कंद केसतोडा असतो, त्या केसतोडाला लावतात. केसतोडाला लावत असताना घासून केसतोडाचं तोंड मोकळं ठेवायचं आणि चौबाजूने घासून लावून घ्यायचं. केसतोडा तीन दिवसात वाळतो. हे बघा, असं हे वेल आहे. बाबांनी एक वनस्पती आणलेली आहे.
कापी जर लिधा ना तुला चांगला सोडून लायले दाखा एकदम मस्त राहा.
हा, तर बघा, जखमेवर ही भाजी लावतात, म्हणजे चोळून घ्यायचा रस निपळून, जिथे जखम कापलेला असेल ताजी जखम अगदी तीन दिवसात भरते.
हा
हे बघा, अशी माखा, माखाच नाही, पत्ता, पत्री, याला पत्री किंवा दगडी पाला असंही म्हणतात.
पत्री
हे बघा, तर बघा, बाबाने आणखी एक रानभाजी शोधलेली आहे. हे बघा,
जमीन मध्ये.
हा बघा जमीन मधला भुईफोड एकदम भारी टेस्टी लागतो.
हम्म.
हे बघा, आपण घेतलेला आहे. की एक आपल्याला नवीन असं रानभाजीचं प्रकार दाखवत आहे बाबा. हे बघा, खूप सुंदर असं फुल. हे बघा, धोदडा ही सुद्धा एक भाजी आहे, पण त्याला पान फुटतात तेव्हा खातो आपण. हे बघा, खूपच भारी फुल, परत परत त्या फुलाकडे बघत राहावं इतकं भारी फुल आहे. तसं बघायला गेलं तर प्रत्येक वनस्पती काही ना काही उपयोगात येत असते. म्हणजे प्रत्येक वनस्पती ही आपल्याला ऑक्सिजन देत असते. त्याचप्रमाणे त्याची प्रत्येक वनस्पतीचे फळं असतील, फुलं असतील, पान असेल, आपल्या काही ना काहीतरी उपयोगात येत असतं. भाजी तोडताना एक नवीन असं आपण झाड बघतोय. या झाडाची एक ओळख सांगतो तुम्हाला. हे बघा, या झाडाला आमच्याकडे चंद्र्या म्हणतात. तर या झाडाचं एक लहानपणाचा खेळ दाखवतो तुम्हाला. हे बघा, याची पानं तुम्हाला थोडक्यात ओळख करून दाखवतो. हे बघा, अशी पानं असतात. तर याला चंद्र्या म्हणतात. आपल्याकडे काय म्हणतात ते कॉमेंटमध्ये सांगावं. तर याचा एक जुना खेळ सांगतो तुम्हाला, कदाचित आपण देखील खेळलेला असाल. अशी कोणतीही गवत घ्यायचं, या गवताला पोकळ आहे. अशी बघा, अशी कांडी मोडून घ्यायची आहे. ही बघा, अशी पोकळ कांडी घ्यायची आहे, अशी काडी बनवून घ्यायची आहे. आणि आता पुढचा खेळ दाखवतो तुम्हाला. तर बघा, असं पान तोडून घ्यायचं आहे, असं पान त्याचं असं डोना बनवायचं आहे. हे बघा, याला खूप छान चिक निघतं. असं चीक काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा, असं चीक निघालेलं आहे, चीक काढलेलं आपण. असं त्याच्यात बुडवायचं ही नळी. हे बघा, <laughs> हे बघा, <laughs> मजेदार खेळ. अगदी निसर्गात आपण बबल्स बनवण्याचा खेळ खेळू शकतो.
कबीर आहे ना.
वा बघा,
शान शान जंगल.
तर हे आहे जंगली शिसम. हे बघा, असं दिसायला असतं. एक सगळ्यात लवचिक झाड असतं. हे बघा, सगळ्यात लवचिक झाड. हे बघा, सेना इतकी खतरनाक आहे. हे बघा, आता आम्ही आंब्यावर चढलो आहे. हा तटा येईल उद्या.
अरे किती भारी बघा पिकलेला आंबा. हा केलं, हे बघा परत एक पडली. हा अजून इलं टाका मिळालेले आम्हाला.
तिथली
हो, सगळे पिकलेले आहेत भारी.
आता उतर
अशा साका मिळाले आहेत, खूप टेस्टी आहेत आणि कलर पण किती भारी आहे बघा. झाडाच्या पिकलेले आहेत डायरेक्ट या. बघा हे आहे टोळमे, मोहूचे बीज, याला आमच्याकडे टोळमे म्हणतात. हे लावली सुद्धा जाते आणि याचं तेल पण पाडतात आमच्याकडे. तर आता आपण घरी घेऊन घेणार आहे ते पण. त्यानंतर हे बघा, हे आहे वावडिंग या वृक्षाचं झाड. हे बघा, हे जंगली वावडिंग आहे. याला फळं येतात, ही फळं आपण सर्दी खोकलासाठी खातो, याला वावडिंग म्हणतात. अगदी शेंदवडगडाच्या पायथ्याशी आहोत. इथे वरती डोंगर दिसत आहे. मागच्या वर्षी आपण वरती गेलेलो आहोत, तो व्हिडिओ देखील आपण पाहिलेला असेल. आहे दादरीचं झाड. हे झाड इतकं भारी आहे, याला चिक निघतं. हे बघा असं पान इथे बघा, चीक, व्हाईट चिक निघतं. हा हे चीक दादरी असेल किंवा दाद असेल, त्या दादवर लावल्यानंतर दाद तीन दिवसात शंभर टक्के वाळतं, असं या दादरीचं रिझल्ट आहे. हे बघा इतकं भारी असतं या. हे बघा याला असं चिक निघतं. हे चिक दादरीच्या जागेवर लावतात तर त्याची पानं अशी असतात बघा. हे आहे दादरी. तर आता आम्ही भाजी तोडली आहे, आता करवंद खातोय. करवंद किती पिकले आहे ते बघूया. हे बघा करवंद किती पिकलेले आहे, पूर्ण काळे झालेले बघा, सर्व काळेच काळे काळे होऊन राहिलेले आहे. हे बघा हे किती मोठे करंद आहे बघा, ढबारे करंद आहे, खूप मोठे मोठे आहेत. जामणाच्या एवढे आकाराचे आहेत बघा, खूप मोठे आकाराचे. तर बघा असं आम्ही करंजे तोडलेले आहेत, अजून बाकी आहेत. एकदम भारी दिसत आहे हे बघा, टपोरे आणि गोड पण तेवढेच आहेत. असे रानमेवा आज तोडलेला आहे आपण, याच्यात एकही कडू नाही, चाखून तोडलेले आहेत. तर आता आम्ही जेवण करणार आहे.
जरा.
त्यात ना एक एक गड्या थोड.
आपल्याला आता तिसरा रानमेवा बघायचा आहे. आहे आळेव. बघा किती पिकलेले आहेत आणि आपली शेणावरती चढलेली आहे. हे बघा इथे किती भारी झाडावर पिकलेलं आहे बघा. वाव, हे बघा. तर असे झाडावर पिकलेले खायला एक आगळी वेगळी मजा असते.
चाल पडी.
हे बघा किती भारी आहे.
अरे पक्का भारी सर.
हा बघा, हा अर्धा पिकलेला आहे, अर्धा कच्चा आहे. आता हा अगदी दोन तासात पिकून जाईल. हे बघा खूपच टेस्टी आहे, अशी अप्रतिम अशी टेस्ट आहे. ताजा ताजा तोडलेला आहे, अगदी झाडाचा पिकलेला आहे आणि त्यामुळे खायला एक आगळा वेगळा आनंद आहे. अप्रतिम. ही चव आपण कोणत्याही दुकानातून आणि किती पैसे देऊन खरेदी करू शकत नाही, एवढी जबरदस्त टेस्ट अशा या रानमेवाची लागते. दुसरी रानभाजी मिळालेली आहे, ही आहे आळेव. आता हा कोणता आळेव आहे ते सांगतो तुम्हाला. हा जो आळेव आहे हा श्रावण महिन्यामध्ये पिकणे पिकणारा आळेव आहे. हे बघा सेम दिसायला असतो आपल्या आळेव सारखाच, मात्र याचे जे फळ आहे ते फळ श्रावण महिन्यामध्ये पिकतं आणि जे पूर्वा नक्षत्र असतं या नक्षत्रामध्ये या आळेवला फुलं येतात. या फुलांची भाजी बनवून खातो आपण. हे बघा अशी फुलं असतात, अशी पानं. हे बघा पहिला पाऊस पडल्यानंतर अशी फुलं असतात. ही फुलं ही भाजीसाठी आपण घेत असतो. त्याला हात नको लावू असतो. हे बघा ही राय रान हळद. हे बघा किती सुंदर फुलं आहे. हे बघा खूपच भारी आहे. हे बघा ही आहे रानभाजी शेवळा. हे बघा खूप भारी दिसायला असतं. हे बघा याचा व्हिडिओ आहे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आपल्याला आणखी एक आव्हान असेल की व्हिडिओ बघून कुठेही प्रकारचं कॉपी करू नका. आपल्याला जर कोणत्याही प्रकारची वनस्पतीचं माहिती नसेल, नॉलेज नसेल तर विनाकारण पान असेल, फुलं असेल किंवा कोणताही अवयव तोडून तोंडात टाकू नका, कारण विषबाधा होऊ शकते किंवा खूप मोठा नुकसान होऊ शकतो, मृत्यूसुद्धा येऊ शकतो. कुठलीही वनस्पती ओळखण्यासंदर्भामध्ये आपल्याला काही शंका असतील किंवा कन्फ्युजन असेल तर खाली इंस्टाग्राम लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्ही या वनस्पतीचा फोटो काढून किंवा व्हिडिओ बनवून टाकू शकता आणि माझ्याकडनं खात्री करून घेऊ शकता. परंतु जर आपल्याला खात्री नसेल तर विनाकारण या वनस्पतींची पानं असतील, फुलं असतील किंवा कुठलाही अवयव असेल तर तो तोंडात विनाकारण टाकू नका. ओळखून घ्या किंवा जाणकाराकडनं ओळखून घेऊनच उपयोग करा असं आपल्याला मी आव्हान करेल. व्हिडिओचं बघून कुठेही कॉपी करू नका.